नमस्ते, आपण एका वांग्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांचे मालक इथं आहेत. त्यांची एक छोटीशी मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. तर नमस्ते मामा,
नमस्ते.
तुमचं नाव काय?
उस्मान हनीफ अपराध.
बरं, हे वांग्याचा प्लॉट केला आहे, किती गुंठे आहे प्लॉट?
हे प्लाट 10 गुंठ आहे.
10 गुंठा आहे काय? कुठल्या जातीची वांगी आहे ती?
हे आर्स जातीचे आहे.
हर्षी जातीची आहेत होय. किती दिवस झाले लावून ही वांगी?
लावून ऑगस्टमध्ये लावलं
ऑगस्टमध्ये लावला आहे काय? म्हणजे किती किती दिवस झाले आता वांग्याला या?
आहे. 6-7 महिने झाली की.
तो नाही प्लॉट, ह्यो नवीन प्लॉट आहे काय? ह्यो 7 महिन्याचा आहे.
हे नवीन प्लाट आहे तो पलीकडं.
हे किती दिवसाची आहेत वांगी ही?
हे 2.5 महिन्याचे आहेत.
2.5 महिन्याची आहेत होय. एवढं वाढलं आहे झाडे 2.5 महिन्यात?
होय.
बरं, आता तो तिकडचा प्लॉट आहे ते दाखवायला आहे मी, तो पहिलाच प्लॉट आहे काय?
पहिल्याचं प्लाट आहे पलीकडं.
बरं, ती कुठली वांगी आहेत?
ते बी आर्स जातीचीच आहे.
होय, म्हणजे वांगी चांगली असतात काय म्हणून लावला आहे काय? काय असं कोण सांगितलं म्हणून लावला आहे?
नाही, वांगी चांगली पण आहे आणि पीक फळ पण भरपूर आहे याला.
भरपूर फळ आहे काय त्याला?
हां, उत्पन्न चांगले आहे याचे.
बरं बरं, आता हे किती 7 महिने झालं चालू आहे वांगी काय रोपं लावून 7 महिने झाली?
रोपं लावून 7 महिने झाले.
त्या ती जुनी झाडं चालवून 4 महिने झाली हो वांगी.
वांगी चालवून 4 महिने झाले. हां.
मग तरी काय दर आहे आता वांग्याला?
वांग्याला 40, 50, 60.
किलो?
हां.
किरकोळ विकता काय बाजारात? मग बाजारामध्ये.
किरकोळ आहे, बाजारमध्ये जातो.
तर मग आता हे 10 गुंठ्यात तुम्हाला तरी उत्पन्न किती मिळालं?
तरी पण 1,40,000 पर्यंत गावले की.
1,40,000 काय?
हां.
आणि खर्च किती आला याला?
सर्वसाधारण 11,000 रुपये खर्च आला आहे की.
नुसता 11,000.
होय.
म्हणजे काय लागवड, मशागत सगळे, त्या ट्रॅक्टर सगळं, आणि 1,40,000 रुपये औषधं सकट 1,40,000 रुपये उत्पन्न झालं.
होय, सगळं आलं. औषध बिषध उत्पन्न झाले. औषधासकट. होय, परवडले.
मग परवडलं की? बरं, आता ठीक आहे. हे आपण लहान झाडाकडे येऊया. हे आता लावून किती दिवस झाले म्हणला?
हे आता जवळजवळ 2 महिने झाले आहेत.
2 महिने झालेत काय?
हां, फळ चालवून 15 दिवस झाले.
फळ चालू झालं येत आहे बरं, मग आता ह्यातली वांगी काढून निघाला का त्यातली आहेत?
होय. पण यातली बी चालू आहेत, त्यातली बी चालू आहेत.
बरं, आता जरा फळ दाखवूया आपण इथं.
दोन्ही पण. हं.
फळ कसं आहे बघा हे. हे बघा फळ, किती फळ लागले, सुंदर फळं लागलेत बघा किती.
हं.
अजून थोडं थोडं चालू आहे, आत्ता चालू झालं आहे हा प्लॉट.
भरपूर आहे फळ. हं. हं.
बरं ठीक आहे. ह्याचं मग रोप लावून एवढं उंच व्हायला तरी बी किती खर्च आला आहे मामा?
ह्याला आता नवीन पलाटला सर्वसाधारण एक 3,000 खर्च आला आहे.
हां, किती गुंठा आहे?
एक 5 गुंठा आहे.
5 गुंठ्याला 3,000 रुपये खर्च आला आहे. आऊत, लावणी, रोपं सगळं नुसतं 3,000 रुपये खर्च आला आहे.
औध रोपा सकट 3,000
बरं, मग आता ह्यातली वांगी चालू झाल्यात.
चालू झाले.
पहिल्यांदाच काढला आहे काय ह्याच्या आधी काढला आहे?
आता 4 तोड झाल्यात.
4 तोड झाल्यात.
हां.
तरी मग आता दर 40 रुपये म्हणलं तरी किती रुपये झाल्यात आता तुमचे ह्या प्लॉटचे, नवीन प्लॉटचे?
ह्या नवीन पलाटचं आता बघा 6,000 रुपये झाल्यात.
6,000 रुपये.
होय.
बरं, जरा आपण हे वांग्याची झाडं बघूया यांची. चांगली आहेत वांग्याची झाडं, अतिशय सुंदर आहेत, चांगली पोसावलेत बी.
हे मामा, इथं एक झाड असं का झालं हे किडल्यावानी?
ती एखाद्या झाडाला असं गुळणी लागते खाली, म्हणजे खाली मुळी रोग असते इथे.
गुळणी म्हणजे? मग ते उपसून दाखवता काय? असू दे, नको घ्या उपसायला नको.
हां,
बरं, मग त्याला काय औषध बिवषध नाही?
ते आहे की औषध घातल्यामुळं बाकीची कमी आली आता.
हां हां हां, बाकी झाडासनी ते रोग पसरला नाही.
हां, पसरला नाही.
बरं बरं, चालतं. ह्याला फवारणी वगैरे काय करता काय आठवड्याला?
फवारणी आता 15-3 आठवड्याला. ह्या जातीला कसं आहे, आर्स जातीला जादा फवारणी लागत नाही, औषध कमी लागते याला.
हां. बरं. हां.
दुसऱ्या जातीला म्हणजे 093 92 पुढची वांगी, आर्स हे शिरगाव काटा, ह्याला रोगराई जादा असते, रोगराई कमी आहे.
हां, ह्याला रोगराई कमी आहे काय? बरं, मग आणि काय याला शेणखत वगैरे काय ह्या रानाला टाकला होता लावायच्या आधी?
म्हणजे जून, एप्रिल, मेमध्ये टाकलं होतं अगोदर शेणखत, त्याच्यानंतर नुसता लागवड 10-26, 10-26 आणि 0 13 13 13 20 हे दोन लागवड टाक.
काय शेणखत? मग त्यानंतर काय केला? हे रासायनिक खत, रासायनिक. हां हां हां, लागवड, रासायनिक लागवड टाकता होय?
हां, आणि युरियाचं थोडं.
किती मग पाणी किती दिवसाला सोडता?
सर्वसाधारण पाणी एक 10-12 दिवसांनी सोडतो.
आणि प्रत्येक पाण्याला लागवड टाकता काय?
नाही नाही, सारखं नाही.
हां, मग किती दिवसांनी लागवड टाकता?
लागवड जवळजवळ एक महिन्यानं,
एक महिन्याने एकदा. एका झाडाला किती?
एक थोडं थोडं, एक 50 ग्रॅम, 50-100 ग्रॅम.
50 ग्रॅम. बरं बरं, चांगलं आहे. मग आणि याला फवारणी आता काय करायला लागत नाही काय? कीड बघून करायचं?
आता काय नाही, कीड बघून करायचं.
बरं, आता ऊन आहे, आता ते हिवाळ्याचे दिवस आहेत, किडीचं प्रमाण जास्त आहे काय कमी आहे?
आता आता कमी येते प्रमाण, कीड प्रमाण काय नाही, पावसाळ्यात कमी जादा असते, उन्हाळ्यात काय नाही, कीड नसते.
बरं, मग जात. आणि उन्हाळ्यात? उन्हाळ्यात नसते.
नाही.
म्हणजे तुमचं प्लॉट कायम चालूच आहेत वांग्याचं. आता तिकडे मी दाखवतो जरा मामांचं प्लॉट, सारखं एक झाल्यावर एक झाल्यावर एक प्लॉट चालूच आहे इथं.
हो
हे त्यांचं घर आहे समोरचं.
हो.
आणि वांगी चांगली पोसावल्यात. आता 6,000 रुपये झाले आहेत. किती किती महिने चालेल प्लॉट हो तरी आता नवीन केलेला तुमचा?
तरी पण 7-8 महिने चालते की प्लाट.
मग किती उत्पन्न अंदाजे तरी होईल असं तुम्हाला वाटते?
तरी पण 1 लाखपर्यंत जाते की 5 गुंठ्यात.
1 लाखपर्यंत? 5 गुंठ्यात?
होय, लाखाच्या पुढं जाईल खरं आत येत.
5 गुंठ्यात 1 लाख रुपये? होय. मग हे किरकोळच विकता तुम्ही इथं?
किरकोळ विकतो.
रस्त्याला वांगी ठेवलेले आहेत बुट्टी भरून, मी बी बघितलं आहे, चांगले आहेत वांगी.
होय,
बरं, चालते चालते. बाकी
किरकोळ विकलं की जरा पैसे होतात, सौद्याला गेले की मग काय कमी होतं.
सौद्याला का कमी होत्यात, काय कारण आहे?
काय त्याने काय कसं काढायला तसं
कोण काढते हे सगळं?
ते बागवान लोक काढतात सौदा, सांगाल ते दर.
म्हणजे त्यांनी सांगेल ते दर, तुमचं काय तिथं महत्त्व नाही.
आमचं काय नाही, नेऊन पाठी ठेवायचं, त्यांचं मागून काय सौद्यात दर होईल ते त्यांचं ठरते.
मग ते घ्यायचं नाही, यायचं गप खाली म्हणाल.
होय, खावरे
एवढी म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती मार्केटमध्ये वाईट आहे सौद्याला.
डॉन आहे, वाईट आहे, काय उपयोग नाही सौद्याला, काय उपयोग नाही. स्वतः विकणे बघा तागडी घेऊन,
तुमचं मत काय आहे मग स्वतः विकणे बसून?
होय, तर पैसा होतोय.
मग तुम्ही इचलकरंजीला मिचलकरंजीला घेऊन जाता काय?
इचलकरंजी, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड जातो की काय नाही जातो, गाडी बसून विकतो.
जाता? गाडी घेऊन जाता, बसून विकता दिवसभर? होय.
बरं बरं, म्हणजे फायदा बसून विकण्यातच आहे.
होय, 75% बसून विकण्यात फायदा आहे.
हां, आणि
आणि सौद्याला नेलं की 25%च.
पैसे 25% मिळतात त्या वांग्याचं.
25%. मग तुमचे 1 लाख रुपये होणार असली तर 25,000च, एवढा तोटा आहे.
आणि जर हां, म्हणजे एक बुट्टी जर नेलं आपण आणि जर बसून विकलं तर 75% फायदा आपला होतो आहे.
होय होय, फायदा होतो आहे.
आणि जर सौद्याला लावलं तर 25% पैसे मिळतात त्याचं फक्त.
25%च, 25%.
म्हणजे एकूण याचा अर्थ काय तर बसून विकण्यास चांगलं.
होय, स्वतः विकणे, स्वतः कष्ट केलं, स्वतः विकले की पैसे होते.
हां, स्वतः विकायचं. बरं बरं, चांगलं आहे. मग आणि बाकी आता दुसरा प्लॉट आहे का? एवढे दोनच प्लॉट?
दोनच प्लाट आहेत.
हां, म्हणजे आलटी पालटी करताय, हे झालं की ते ते आता वांगी आता हे अजून किती दिवस चालतील? आपण मोठ्या प्लॉटकडे जाऊया जरा. वांग्याची झाडं किती मोठे झालेत बघा हे.
मोठ्या प्लाट अजून एक महिनाभर चालतात.
अजून एक महिनाभर चालतात वांगी.
होय, महिन्यानंतर एक काढायचं.
आता ह्यात किती 1,40,000 रुपये झालेत काय?
हां, 1 लाख
1,40,000. अजून तरी बी किती होईल असा अंदाज आहे तुमच्या मोठ्या प्लॉटमध्ये?
मोठ्या प्लाटमध्ये अजून एक 20,000 रुपये निघतात महिन्यात.
20,000, म्हणजे एकूण 1,60,000.
हां, 11,000.
खर्च किती आला? 11,000. म्हणजे माळव्याचा धंदा परवडतो आहे खरं, स्वतः विक्री करायला पाहिजे.
माळ्याचा स्वतः विक्री केलं पाहिजे.
सौद्याला बिवद्याला लावलं तर परवडत नाही.
चालेल, नाही परवडत.
बरं बरं, ठीक आहे मामा, माहिती दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.